कितीला ही?
ही 18 आहे.
ही 18ची आहे ना? दाखव बरं एक.
हा मातीचा गणपती आहे आणि हा लगद्याचा गणपती.
अच्छा,
हा एकदम हलकाचा आहे, हा बघा.
हां,
सगळ्यांचं आपण डायमंड बघतो, आपल्याकडे मेहंदी वर्क आहे.
मेहंदी वर्क आहे.
आपण हातावर मेहंदी काढतो, त्या वर्क त्या पद्धतीने आपल्याला वर्क चालतं. आपला 4000 पर्यंत येईल आपल्याला.
अच्छा, 4000 पर्यंत ना. सुंदर केलं आहे वर्क. याची काय दादा काय 26 इंचाची आहे का?
हो, ह्याची पण आपल्या ह्याच्यामध्ये किंवा 500 रुपये वाढतात.
आणि याची काय किंमत आहे? वाढता म्हणजे 4 ते 4.5च्या.
मातीचे आपल्याकडे 2 फुटाचे आपल्याला 8000 पर्यंत.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कांदिवली वेस्टला चारकोप सिग्नलला आहे ना, सह्याद्री 1 मध्ये आहे ना, गणपती बाप्पांचं आहे ना मूर्त्या बघायला आलोय. आणि त्या पण आहे ना पूर्ण डिटेलमध्ये आहे ना मूर्त्या बघणार आहे. आणि खूपच सुंदर मूर्ती आहेत. आणि इकडे आहे ना POP मध्ये पण आहे आणि शाडू मातीच्या पण आहे. तर सगळ्यात पहिले आहे ना आपण ओनरला भेटूया. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, हे असं इकडे गणपती बाप्पांच्या आहेत ना मूर्ती आहेत. आणि हे बघा, हे इकडे ओनर आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार दादा,
तर दादा आपलं नाव काय?
माझं नाव प्रफुल्ल मुले,
अच्छा, आणि आपलं याचं कारखान्याचं नाव काय?
समीक्षा आर्ट करून आहे.
अच्छा, समीक्षा आर्ट्स म्हणून आहे.
समीक्षा आर्ट्स.
ओके, आणि याचा ॲड्रेस मला सांगा ना एक्झॅक्ट.
हा चारकोप सह्याद्री 1 ला पडतो.
ओके, चारकोप सह्याद्री 1ला.
हो, 1. हो,
ओके, आणि कारखाना नंबर किती तुमचा?
कारखाना नंबर आमचा ह्या साईडनी 3 नंबर आहे.
अच्छा,
हा समीक्षा आर्टचा आपला हे लागले मोठा बॅनर आहे.
बॅनर आहे ना.
हो हो,
आणि जर समजा कोणाला मूर्ती आवडली व्हिडिओच्या माध्यमातून तर तुम्हाला स्क्रीनशॉट करून बुकिंग करू शकतात ना?
हा हो, करू शकतो, करू शकतो.
हां,
आपला एक पेज पण आहे इंस्टाग्रामवर समीक्षा आर्ट म्हणून, त्या पेजवर पण तुम्ही टाकू शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर पण मी देईन, त्या नंबरावर पण तुम्ही स्क्रीनशॉट काढून पाठवलात तर तसंही बुकिंग होईल.
ओके. अच्छा, तर मला नंबर सांगा ना तुमचा.
7773802750 9.
ठीक आहे, चालेल. मग आता आपण सगळ्यात पहिले मूर्त्या कोणत्या बघतो? POPच्या ना त्या साईडला.
हा POP बघू.
ठीक आहे, ते बघा खूप सुंदर सुंदर मूर्ती आता इकडे. आता आपण सुरुवातीला ना सगळ्यात पहिले आहे ना मूर्ती आहे बघा इकडे POPच्या बघणार आहे. हे बघा, ही पण खूप सुंदर मूर्ती आहे. आणि दादा याची हाईट काय आहे मूर्तीची?
ही 1.5 फूट आहे, 18 इंच.
18 इंचाची आहे ना.
हो, ही आपल्याकडे 4.5 ते 5च्या रेंजमध्ये भेटते.
आणि काय प्राइस मध्ये असते? अच्छा, 4.5 ते 5च्या रेंजमध्ये मिळते.
ते 5च्या रेंज.
ओके, आणि याची हाईट किती असेल ही?
ही 2 फूट आहे, 24 इंच.
अच्छा, 24 इंचाची 2 फुटाची आहे.
हा, ही 6.5-7 पर्यंत येते.
आणि याची काय प्राइस असते? अच्छा, 6.5-7 पर्यंत 2 फुटाचे.
7 पर्यंत. हो, त्याच्यावर वर्क होईल, त्याच्यावर असतं डिपेंड.
म्हणजे जसं काम करेल तसं त्याची प्राइस.
कारण आपला वर्क सगळ्यांपेक्षा अलग आहे.
हां,
सगळ्यांचं आपण डायमंड बघतो, आपल्याकडे मेहंदी वर्क आहे.
मेहंदी वर्क आहे.
आपण हातावर मेहंदी काढतो, त्या वर्क त्या पद्धतीने आपल्याला वर्क चालतं. आपला सिद्धिविनायक आहे, तुम्ही आज सिद्धिविनायक पाहू शकता, त्याच्यावर वर्क बघा वेगळं आहे आपलं.
हा, खूप सुंदर मूर्ती आहे, खूपच छान आहे. ते बघा, सुंदर आहे, सिद्धिविनायकची मूर्ती आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि ही किती फुटाची?
ही 2 फूट आहे सिद्धी.
ही पण 2 फुटाची आहे.
हो, आपल्याला 8000 पर्यंत येतो.
आणि याची काय प्राइस आहे? अच्छा, ही 8000 पर्यंत आहे.
हा, कारण हो बुकिंग झाली आहे, बुकिंग
पण ही बुकिंग झाली आहे मला वाटतं. मग असंच जर दुसऱ्याला पाहिजे असेल तर सेम
भेटतो, भेटेल भेटेल, आपल्याकडे आहे, आपण देऊ शकतो.
आहे ना? ओके, हे बघा, जर कोणाला जर ही मूर्ती आवडली आहे तर त्यांनी स्क्रीनशॉट काढून आहे ना दादाला व्हॉट्सअप करू शकतात. म्हणजे अशी मूर्ती तुम्हाला सेम मिळून जाईल आणि बुक झालेली आहे.
हे बघा, ही पण सुंदर मूर्ती आहे. हे बघा, ही वाघावरती बसलेली आहे. हे 2 फुटाच्या आहेत ना या मूर्त्या?
हो, या 2 फुटाची आहे.
अच्छा, ही दगडूशेठची आहे ना?
हो, दगडूशेठ.
ही किती फुटाची आहे?
ही 1.5 फूट 18 इंच.
अच्छा, ही 18 इंचाची आहे काय? ही कितीपर्यंत आहे 18 इंचाची?
ही 4000 पर्यंत येईल आपल्याकडे.
अच्छा, 4000 पर्यंत ना. सुंदर.
आपल्याकडे 27 इंचाचा हे आहे टिटवाळा. ह्याला आपण वेल्वेट वर्क बोलतो. हे वर्क आपलं वेगळं आहे, ह्याला वेल्वेट वर्क बोलतात आपण.
अच्छा, हा टिटवाळ्याचा गणपती आहे ना?
हा टिटवाळा, टिटवाळा.
27 इंचाची आहे का ही?
हा 27 इंच आहे. याला वर्क वेगळं केलंय आपण,
हा हा मुकुटला वेल्वेटचं केलेलं आहे ना?
वेल्वेट वर्क आहे.
सुंदर केलं आहे वर्क. याची काय दादा, काय कितीला आहे ही?
ही आपल्याला येईल 8 पर्यंत येते.
अच्छा, ही 8 पर्यंत येईल ना?
हो,
हे बघा, ही पण मस्त एक सिंहासनावरती बसलेली आहे आणि खूप कलर कॉम्बिनेशन पण खूप छान केलेलं आहे. आणि तुम्ही हे बघा, ही वाघावरती आहे, ही कृष्णाच्या रूपात आहे. अरे वा, ही पण सुंदर. दादा, ही किती हाईटची? ही
ही आपली 26 इंच आहे.
26 इंचाची आहे का?
हो, ह्याची पण आपल्याला 7.5-8 पर्यंत रेंजमध्ये असं आपल्या येतात.
आणि याची काय किंमत आहे? अच्छा, 7.5-8 पर्यंत येईल ही पण.
हो हो हो.
सुंदर आहे हा, खूप छान आहे. ही सूर्यफुलावरती आहे ना?
हा सूर्यफुल
आणि याची काय हाईट आहे? 2 फुटच.
2 फूट, 2 फूट आहे.
2 फूट आहे ना? म्हणजे मला एक प्राइस अंदाज सांगशील की 1.5 फुटाची कितीपर्यंत येते? म्हणजे किती?
1.5 फुटाची आपल्याकडे 4 पर्यंत येते. किंवा वर्क केलं आपण, जास्त वर्क मागितलं कस्टमर किंवा 500 रुपये वाढतात.
1.5 फुटाची हा वाढता, म्हणजे 4 ते 4.5च्या दरम्यान 1.5 फूट आणि 2 फूट.
हो हो. 2 फूट आपल्याकडे 7 पर्यंत येते आणि 6.5 पर्यंत येते. ते जास्त वर्क मागितलं तर 7,000 रुपये आणि नॉर्मली त्यांना तेवढं दागिने आहेत तेवढं वर्क केलं तर 6.5, 7च्या मध्ये आपल्याला भेटते रेंज.
अच्छा, म्हणजे 6.5 7 2 फुटाची येते.
हो,
आणि तुझ्याकडे म्हणजे मूर्ती कितपर्यंत हाईट पर्यंत आहे?
माझ्याकडे मूर्त्या आमच्याकडे हाईटवर बनतात ते जास्त जास्त 25 ते 30 फुटाच्या मूर्त्या.
अच्छा, म्हणजे मंडळाच्या पण मूर्ती असतात.
हो हो, आमच्या मंडळाचं तुम्हाला मी दाखवीन, आपण पुढे जाऊ.
ओके,
आपल्याला 25 ते 30 फुटाच्या मूर्त्या बनलेल्या आहेत आणि रेडी होत आहेत.
हा रेडी होतात आहे म्हणजे.
हो, आपला मोठा कारखाना आहे समीक्षा म्हणून.
अच्छा, सुंदर.
ही आता आपली तयारी चालू आहे 15 ऑगस्टची बाप्पा बरोबर.
अच्छा, ही 15 ऑगस्ट आहे. हा हा हा. अरे वा, पण सुंदर आहे. काम खूप छान केलेलं आहे. म्हणजे वर्क पण असं आहे ना की हेवी वर्क पण नाही आहे, म्हणजे असं लाईट वेट, म्हणजे लाईट कामामध्ये ना, म्हणजे कमी कामामध्ये ना खूप सुंदर अशी मूर्ती दिसते या. ही 2 फुटाची पण सुंदर आहे. हे बघा, इकडे आता हा दादा असं एक काम करतोय. हे आता कलरचं काम चालू आहे ना? हे
हो, कलरचं काम, गोल्डन काम चालू आहे.
गोल्डन काम चालू आहे ना हे?
या किती साईडला आहे? बॅक साईडला या किती साईड, कितीच्या आहे, किती हाईटच्या आहे या?
हा बोल ना.
हे 4 फूट आहे अर्च पकडून.
अच्छा, हे पूर्ण पकडून 4 फूट आहे.
हो, 4 फूट आहे. मूर्ती 2.5 फूट आहे.
अच्छा, मूर्ती 2.5 फूट आहे आणि ते मागचा पकडला तर 4 फूट आहे. काय प्राइस बदलते ही?
तर ते आपल्याला पडतील 15.
15 पर्यंत ना? ते सगळे मागचे 4 फुटाचेच आहेत ना ते? पण सुंदर आहे, दगडूशेठची गोल्डन मध्ये केलेलं आहे ना, सुंदर मूर्ती.
हो.
ही आता बुक झाली आहे ना ही पण?
हो, आपल्याला भेटू शकते.
पण असे आहे ना, म्हणजे अशी मूर्ती कितीला आहे ती दगडूशेठची गोल्डन?
ते 10,000.
10,000ला आहे काय?
हां, हेवी वर्कमध्ये केले आपण.
हेवी वर्क आहे ना याचं? नाही, खरंच खूप सुंदर दिसते हा गोल्डन.
हो. आणि आपलं काम म्हणजे मेहंदीची डिझाईन वगैरे असते, तसं काम आहे आपलं.
हा, ते दादाने सांगितलं, ते मेहंदीच्या डिझाईन सारखं काम आहे ना.
हो.
म्हणजे याचा स्क्रीनशॉट जर यांना व्हॉट्सअप केला ना तर हीच मूर्ती तुम्हाला परत मिळू शकते अशाच वर्कमध्ये. सुंदर वर्क केलेलं आहे. आता या शाडू मातीच्या आहेत ना, इथं काय चालू आहे? डायमंडचं?
हो.
अच्छा, डायमंडचं वर्क चालू आहे काय? हे आता इकडे शाडू मातीच्या चालू होतात ना?
हो, हा शाडू माती आहे.
आणि शाडू मातीच्या मला प्राइस सांगशील का? शाडू मातीचं कसं असतं?
शाडू मातीचे आपल्याकडे 2 फुटाचे आपल्याकडे 8,000पर्यंत आहे आणि डायमंड करून पाहिजे तर 500 रुपये जास्त.
2 फुटाच्या 8,000पर्यंत येतात. म्हणजे डायमंड करून पाहिलं तर 8,500 रुपयाला 2 फुटाच्या.
हो, कारण ते इको फ्रेंडली असल्यामुळे कोण डायमंड वर्क जास्त घेत नाही, ते मातीचेच आहेत म्हणून सिम्पलमध्ये काही लोक घेतात.
हां, ते सिम्पल खूप छान दिसते पण. हा
आता आपल्याकडे दोन प्रकार आहेत आपल्याकडे, एक माती पण आहे आणि माती आणि लगदा पण आहे.
हा, अच्छा,
माती आपण गणपती बनवलं ते हेवी होतो, तर आता मग कस्टमर लोकांना खूप असं असं वाटतं अरे खूप वजन होतं, मग त्याच्यामध्ये आता आम्ही लगदा मिक्स केलाय म्हणजे पेपर, तर ते त्याच्यामुळे ते गणपती हलके होतात.
हा बरोबर. हां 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 हां.
जास्त जास्त 3 किलो ते 3.5 किलोचा गणपती बनतो.
अच्छा, मग त्याची काय प्राइस असते मग?
त्याची पण तीच प्राइस आहे, फक्त हा सेम प्राइस आहे, फक्त माती आणि लगदा हा दोन्ही हे केले.
सेम प्राइस आहे. अच्छा, हे कॉम्बिनेशन केलेलं आहे दोन्ही मिक्स.
तुम्हाला दाखवू शकतो, हा मातीचा गणपती आहे आणि हा लगद्याचा गणपती.
हा दाखव बरं एक. अच्छा
हा एकदम हलकाचा आहे, हा बघा,
अच्छा, ओके. हा लगदाचा गणपती आहे.
हा लगद्याचा गणपती आहे.
आणि याच्यामध्ये काय साईज असते?
याच्यामध्ये पण 2 फूट भेटेल, 1.5 फूट भेटेल.
1.5 फुटाची काय प्राइस असते?
1.5 फूट आपल्याकडे 5,000पर्यंत आहे.
5,000पर्यंत.
हो, आपल्याकडे 2.5 फूट पण आहे, 2.5 फूट आहे, 3 फूट आहे.
आणि जे डायमंड वर्क केलं तर? ओके.
हे आता पेंटिंग व्हायचे बाकी आहे.
मग हे कसं लगद्यामध्ये काय मातीमध्ये ना, शाडूच्या मातीमध्ये ना या?
मातीमध्ये, मातीमध्ये 2.5-3 फुटाचे पण आहेत आपल्याकडे.
मग 2.5-3 फुटाची काय प्राइस असते?
2.5-3 फुटाचे आपल्याकडे जास्तीत जास्त 13,000 ते 14,000 असं.
अच्छा, 14,000 या
तसं वर्क करू त्याच्यावर डिपेंड आहे काही कस्टमर.
या वा, ही बघा, ही सुंदर, ही पण मस्त मूर्ती. हा, शाडू मातीची आहे ना ही?
हो, शाडू माती.
ही किती 2 फुटाची आहे ना ही?
हो, 2 फूट आहे.
काय याची काय प्राइस आहे?
याची आपल्याला 8.5 पर्यंत पडेल.
8.5 पर्यंत.
हो,
अच्छा, या सगळ्या शाडू मातीच्याच आहेत.
सगळ्या साडू
अरे वा, हे बघा इकडे पण मस्त आहे. हो, हे बघा ही मूर्ती बघा, किती सुंदर मूर्ती आहे. ही काय किती फुटाची असेल ही?
वो ऑलरेडी बुक है.
ही किती फुटाची असेल ही?
ही 3 फुटाची.
3 फुटाची आहे ही, म्हणजे रेडी आहे ना ही?
हो, टिटवाळा रेडी आहे.
अच्छा, ही पण टिटवाळा आहे काय?
हा आपण टिटवाळाच आहे. ते लहान गणपती ठेवल्यामुळे ते भाग दिसत नाही.
काय असेल याची प्राइस?
याची प्राइस आपल्याला 17,000 पडते.
17,000पर्यंत. ही खालती पण आहे बघा, सुरेख आहे ही मूर्ती. हे फायनल झालेलं आहे ना,
फायनल फायनल मूर्ती.
पण खूप मस्त काम केलेलं आहे. म्हणजे असं जास्त भरीव पण काम नाही केलेलं आहे, असं एकदम छान दिसते मूर्ती.
नाही नाही,
ही किती फुटाची?
ही 2 फुटाची.
2 फुटाची आहे.
हो, त्याची प्राइस आपल्याला 7,000 पडते.
आणि याची काय? अच्छा, 7,000पर्यंत. ही पण 2 फुटाची आहे ना?
हो, ही पण 2 फूट, ही पण 2 फूट.
अरे वा, ही पण सुंदर आहे हा, छान आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप मस्त केलेलं आहे, छान दिसते मूर्ती असलेली आहे. ही किती 2 फुटाची आहे ना ही?
हो, 2 फूट.
अच्छा, आणि याची काय प्राइस आहे?
चलो चलो दीदी का पकड़ लो, पंखे से दूर होना.
हा दादा, याची काय प्राइस आहे?
ये कितने फुट के हैं?
कुठे गेला
सेम
दादा? याची काय प्राइस आहे?
ते पण 7,000 पर्यंत जाणार.
अच्छा, 7,000 पर्यंत. अरे ही बघा, ही पण एक सुंदर आहे हा. एक मिनिट हा.
वो कुछ से बड़ा चाहिए.
ही पण 2 फुटाचीच आहे, पण कलर बघा ना काय किती सुंदर कलर आहे हा. छान असे ना उभे उभे वाटतात या गणपती बाप्पा. हे बघा,
500 रुपये वाटतात काढल्यामुळे त्यांची असते.
ही झालेली आहे का फायनल का अजून बाकी?
हा,
ह्याचा वर्क नाही केलाय, पण तो कस्टमर चॉईससाठी आम्ही ठेवलंय.
नहीं, जो सजावट किया
कोणाला डायमंड वर्क नको असते.
अच्छा, म्हणजे ते बोलतील तर मग डायमंड वर्क करून मिळेल.
हा, आणि आपण त्यांना दुसरा गोल्ड मानलाय. आपला जो ओरिजिनल गोल्ड असतो ना आपण,
हा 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 हा. आणि काय प्राइस आहे याची?
हे 7,500.
ऐसा कलर सेम कलर मिलेगा, सेम सब
7.5. आणि ही वाली?
हे व्हाईट आहे आपल्याकडे,
मिलेगा, पर खाली वो
हा,
पर्ल आहे.
मटेरियल मिलेगा.
ह्याचे जरा महाग आहे, आपल्याला 8 पर्यंत जाते वर्क वाली.
ही 8 पर्यंत जाते. अच्छा, ही वर्कवाली आहे ना?
हा, ही वर्क.
वर्कचे 500 रुपये वाढतात ना?
जसं त्यांना कस्टमरला वर्क हेवी नॉर्मली पाहिजे तसं
तसं हा, तसं वर्क वरती आहे.
वर्कवर डिपेंड आहे.
सुंदर. ही पण 2 फुटाची आहे ना ताई? याची काय प्राइस आहे?
7.5.
6.5 आहे ना? 6.5. सुंदर मूर्ती आहे, मूर्ती खूप अट्रॅक्टिव्ह आहे, छान आहे. या किती फुटाची आहे ही?
ही 5 फूट आहे.
5 फूट आहे काय?
हा, आणि बाकीचे 4.5 4 फूट पर्यंत आहे आपल्याकडे.
ही कितीला आहे 5 फुटाची?
हा, ही आपल्याला 21,000ची आहे.
अच्छा, 21,000ची.
हा.
अरे बापरे, हे पूर्ण असं एक नाग आहे. हे वेल्वेट आहे ना? हे ओरिजिनल आहे.
हा, हा वेल्वेटचा कपडा आहे.
ही कितीला आहे?
हे आपल्याला पडतील 18पर्यंत.
18. ही किती फुटाची आहे?
हे 4.5 फूट आहे.
4.5. आणि अशी रुंदी
रुंदी गेले 3 फूट पूर्ण असे.
3 फूट आहे ना रुंदी? ही पण बुक झालेली आहे बघा. ही मला वाटतं 3 फुटाची असेल ना ही?
नाही, ही 2.5 फूट आहे.
2.5 फूट आहे काय?
हां.
ही पण आहे का रिपीटमध्ये असं?
रिपीट म्हणजे हाय आपल्याकडे पीस आहे.
आहे ना. जर कोणी असं व्हॉट्सअपला समज स्क्रीनशॉट पाठवला.
हो हो, हा भेटेल आपल्याला, भेटणार.
हिची काय प्राइस आहे? हा, दाखव ना जरा. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याची 7.5 आहे.
7.5. सुंदर आहे हा मूर्ती.
याच्यामध्ये आपल्याकडे कलर ऑप्शन आहे.
अच्छा, यामध्ये कलर ऑप्शन पण आहेत काय?
हो.
हे काय वर्क चालू आहे काय डायमंडचं? ही क्यूट आहे हा, <laughs> सुंदर आहे. ही किती असेल? ही 1 फूट?
1 फूट आहे.
1 फूट आहे ना?
हो, 2100ला आहे.
काय कितीला आहे ही? 2100ला आहे. छान आहे हा मूर्ती, खूप सुंदर सुंदर आहेत. ही पण दगडूशेठचीच आहे ना? ही पण ही दगडूशेठचीच आहे ना?
हा
ही पण ही मोठी आहे ना?
हो, हे 3 फूट आहे.
3 फुटाची आहे ना?
हो.
आणि आता हे अयोध्याचे ना, हा राम अवतार कितीला आहे राम अवतारचे?
हे आपले अयोध्याचे राम अवतार आहे. राम अवतार आपल्याला 15पर्यंत येईल हे.
15 पर्यंत. किती हाईट आहे तरी साधारण?
हे मूर्ती आहे 2.5 फूट आणि अर्ज पकडून 3 फूट होते.
अच्छा, ओके.
म्हणजे मूर्ती अडीच आहे आपली उभी.
अच्छा, मूर्ती 2.5 फुटाची आहे.
हां,
आणि मागचं जे पकडून किती बोललं?
3 फूट होतं.
3 फूट होतात ना? ते भोलेनाथचं आहे का तिकडे?
हो,
आणि ही सिद्धिविनायकची आहे ना ही?
सिद्धिविनायक दादरचे आपल्या.
दादरची. ते आतमध्ये बघितली त्यापेक्षा ही मोठी आहे ना?
ही 2.5 फूट आहे.
ही 2.5 फूट आहे ना?
हा, आणि ती 2 फूट आहे.
ती 2 फुटाची होती. ही 2.5 फुटाची कितीला ही?
ही 18 आहे.
ही 18ची आहे ना? ही आई एकविरा असं. आणि मागे बघू शकतो आपण भोलेनाथ आहे बघा. भोलेनाथची किती मला वाटतं ती 5 फूट आहे का?
हो हो,
5 फूट आहे ना ती? कितीला आहे ती? काय प्राइस आहे तिची?
ती पण 21,000.
अच्छा, 21 पर्यंत ना. सुंदर मूर्ती आहे छान. हे बघा, असा यांचा कारखाना आहे हा मोठा. आणि यांच्याकडे 25-25 20-20 फुटाच्या पण आहेत, त्याही बनलेल्या. म्हणजे ते कुठे आहेत ते आता?
आपल्या इथे आहे, पुढे पण आहे, इथे पण आहे आणि अजून दहिसरला पण आहे आपल्या.
अच्छा, ओके. दहिसरला पण आहेत का तुमचं?
दहिसरला पण आहे. दहिसरला ह्याच्यापेक्षा मोठा आपला कारखाना आहे. तिथे आपल्या 50 नेकेट मूर्त्या बुक झाले, 5 फूटचे म्हणजे मोठ्या.
ओके,
हां, आणि ते आपल्या आहे अजून 22 फुटाचे सगळे मूर्त्या उभ्या होत आहे.
छान. हा बघा, हा यांचा मी तुम्हाला बॅनर दाखवतो. समीक्षा आर्ट्स म्हणून हा बॅनर आहे. आणि इकडे कॉन्टॅक्ट नंबर आपण बघू शकतो. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे बघा, हा खाली आहे 9930392478. हा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये आहे बघा, आपण हा व्हिडिओ केलेला आहे, तर नक्की व्हिजिट करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.